संकट, पण घरामध्ये लहानात लहान संकट असलं तरी सुद्धा आपण देवाला दोष देतो बघा. आता तुमच्याकडे आहे का नाही मला माहिती नाही, पण आता आपल्या एकच परिसर असल्यामुळं मला माहिती आहे. मी गेल्या वेळेस सांगितलं होतं का नाही हे बी मला आठवत नाही. कारण आपल्याकडे थोडाही त्रास झाला की आपलं काम कसं असतं, आरसा घ्यायचा, प्रसिद्ध म्हातारी असती गावातली एक, तिच्याकडे जायचं, आरसा ठेवायचा, अगरबत्ती न्यायची, तिच्याकडेच एक रुपया असतो. आणि मग ते आपल्याला विचारणार, काय झालं माय? हो काय नाही माय, घरात कसं उचलून फेकल्यावानीच व्हालंय, पोरग काय रडता राहीन, घरामध्ये काय मन लागन, आणि आमचे हे काय थाळ्यावर राहिले नाही. सकाळी जाते सरळ, पण हे त्यांना डुलतच येते. त्याच्यामुळं काय झालंय, कोणत्या देवाचं संकट आलंय काय माहिती नाही, त्यामुळं आम्ही आलोत. मग काय होतं माहितीये का, सकवून बघायला चालू झालं की ती म्हातारी सुरुवात करते बघा. आणि मग आपल्याला सगळ्या देवाची आठवण विचारते, आणि मग आपण म्हणायचं तू मनातली मनात म्हण, मी सांगते. आणि ती रुपया चिटकवायला सुरुवात करते. बोरवरच्या आसरा आहेत का, बोरवरच्या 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 असला तर चिटकतो, नाही तर रुपया हुटकतो. ते म्हणतात माय बोरवरच्या नाही तर बोरवरच्या कधीच लागत नाहीत. मग सौंदडी खालच्या आहेत का, सौंदडी खालच्या सौंदडी खालच्या असल्या तर चिटकतो, नाही तर रुपया हुटकतो. मग एक म्हातारी येते, म्हातारी म्हणते माय शालन मला काय वाटायला माहितीये का, सौंदडी खालच्या नाही तर वरच्या एरी पसल्या नाही, तुझ्या माहेरच्या तर नसत्या. ते म्हणले माय मी विसरलेत ना, माया माहेरच्या आहेत का म्हणलं की रुपया चटकून चिटकतो, जसं काय फिवे काल ना, भरलं टमटम निघालं माहेरला. माहेरच्या आसरा जेव घातल्या, सगळं जेवण झालं. पण या सवाष्णीचा कार्यक्रम लय डेंजर. सवाष्णीचा कार्यक्रम असा असतो सगळ्या देवामध्ये मला वाटतं सवाशीन देवी ही लय इमानदार. एका एका आता ते सवाष्णीचा महिना असला ना, एका एका माता माऊलीला चार चार घरी सवाष्णी असतात बघा. चार चार घरच्या असल्यामुळं मग प्रत्येक जण सवाष्णी ठेवते, आणि ठेवल्याच्या नंतर जिचा स्वयंपाक लवकर झाला तिच्या घरी जेवायला जायचं. आणि मग तिच्या घरी जेवण आलं की जिनं दुसरीनं ठेवलं ती येते, माय अगं माझं बी झालंय चल ना. ती म्हणते माय मी आताच इथं जेवले, पण ऐका ना मी येते कुकू घ्यायला. पण ती रिकाम्या हाताने जात नाही, डबा घेऊन जाते. आणि डबा घेऊन गेलं की सवाशीन अगोदर जेवलेली असती, ती डब्यात पुरणपोळी आणती आणि घरी येते. आणि घरी आल्याच्या नंतर आता तिला वाटतं सवाशीन जेवली, पण घरी आणलेला डबा सवाशीन खातच नाही, मसुबाच खाते. आणि मसुबानं डबा खाल्ल्यामुळं देवी पावत नाही. आणि देवीनं पावल्यामुळं मग आपण काय म्हणतो, आसराच्या सवासणी झाल्या, देवीच्या सवासणी झाल्या, सगळं झालं, पण घरामध्ये काही शांतता आणि सुख लागलं नाही. आता खरं सांगा, आपल्या सुखासाठी आपण देवीला खाऊ घातलं, आपल्या सुखासाठी. पण हेच जर विचार आपण दुःख यायच्या अगोदर सुखामध्ये जर त्या देवीची आठवण केली असती ना, तर आपल्याला दुःख कधी नसतं आलं. आपल्याला आठवण येते, बापाला मुलाला बापाची आठवण त्याच वेळेस येते ज्या वेळेस खिशामध्ये पैसा नसेल. खिशामध्ये पैसा नसेल तर लेकरू लहान असू द्या, लहान लेकरू सुद्धा बापाकडे धावत जातं आणि म्हणतं बाबा चॉकलेटसाठी एक रुपया द्या. पण एक रुपया घेतल्यावर पुन्हा ते बापाकडे वळून पाहते का? जोपर्यंत चॉकलेट जवळ आहे तोपर्यंत बापाकडे वळून सुद्धा पाहत नाही. ही भक्ती आपली आहे की सुखामध्ये आपण देवाला विसर पडतो आणि दुःखामध्ये देवाची आठवण करतो. म्हणून तर साधू संत म्हणतात की सुखामध्ये तुम्ही देवाला भजा, सुखामध्ये देवाची आठवण करा, तो जगाचा मालक तुम्हाला दुःख कधीच येऊ देणार नाही. विठाला,
विठ्ठल
कारण तो भगवंत असा आहे की सुख देणारा सुद्धा तोच देव आहे आणि दुःख देणारा सुद्धा तोच देव आहे. बरं काय, म्हणून तर म्हणतात ना, देने वाला कौन है, लेने वाला कौन है, देने वाला कौन है, पाने वाला कौन है. देने को आया तो इतना देता है कि छप्पर फाड़ के देता है, मगर लेने को आया तो इतना लेता है, हाथ की चमड़ी भी उतार लेता है. देने को आया तो इतना देता है, दिन में दो दो कीर्तन भी देता है, लेकिन लेने को आया तो इतना लेता है, दो दो साल लॉकडाउन भी रखता है. घरी महाराज एकटाच बसता है, महाराज को कोणी कुत्रा भी विचारता नहीं है. कसं होतं? कारण देणाराही तो आहे आणि नेणारा सुद्धा तो आहे. म्हणून महाराज आपल्याला जर सुख पाहिजे असेल तर देवाशिवाय आपल्याला सुख भेटणार नाही, कारण महाराज तो सर्व सुखाचा आगर आहे.
सर्व सुखाचे आगर हा, सर्व सुखाचे आगर.
हा सर्व सुखाचे आगर.
आगर.
हा सर्व सुखाचे
बाप रखुमा देवीवर,
वा वा वा,
बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर,
क्या बात है.
रखुमा देवीवर.
हा
हरी बोल.
तो हा विठ्ठल बरवा, हा तो हा विठ्ठल बरवा,
अरे वा
तो हा विठ्ठल बरवा, हा तो हा विठ्ठल बरवा, बरवा, विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल हा
वा. सर्व सुखाचे आगार बाप रखुमा देवीवर. आपल्याला माहिती आहे की जगाचा मालक भगवान पांडुरंग परमात्मा, त्या देवाशिवाय आपल्याला सुख नाही भेटणार. पण आपण सुखाची अपेक्षा करतो संसारामधून. आणि महाराज तर म्हणतात सुखाचा विचार नाही कोठे, दुःख बांधवडी आहे हा संसार. कारण संसारातलं जे सुख आहे ना महाराज, ते क्षणिक सुख आहे बघा. थोडं सुख वाटतं, पण एकदा जर महाराज
सुख पाता जेव्हा पाडे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे,
वा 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 जय हो
सुख पाता जावा पडे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे,
जय हो.
दुःख पर्वता
पर्वता एवढे, पर्वता एवढे, पर्वता एवढे.
पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे. सुख पाहिलं तर किती लहान आणि दुःख मात्र तर डोंगराव एवढं. पण एक सांगू का, त्या जवा एवढ्या सुखासाठी आपण दुःख डोंगरा एवढं झेलायला तयार आहेत महाराज. कारण संसारातलं एवढं अवघड आहे. आता अगोदर मी सांगत नव्हतो, संसारात जास्त बोलत नव्हतो, संसार दुःख मुळे हे म्हणत बी नव्हतो, कारण आपल्याला अनुभवत नव्हता. एकटा जीव सदाशिव. गेल्या वर्षीपासून तुमच्या गावातला मारुती पावला, दोन हाताचे चार झाले. म्हणून मी गेल्या वर्षी कमी पैसे घेतले होते, ह्या वर्षी थोडे वाढिले तर जास्त नाही बरं, म्हणून कार्यकर्त्यांना लक्ष असू द्या. हां उगाच सांग. कारण महाराज संसारातला अनुभव आला, कारण आपल्याला थोडं सुख वाटतं पण दुःखाचा मात्र डोंगर आहे. कारण संसारातलं प्रत्येक नातं हे स्वार्थापोटी आहे. मांडी घाला अंदाजी तांगड्यावरी केल्या मग कसं कीर्तन करायचं. कारण संसारामध्ये प्रत्येक नातं हे स्वार्थापोटी बघा, प्रत्येक नातं. दोघा जणांचे संजूदादा भांडणं झाले, जरा मवा पड्यावानी वाटायला लागला. नवरा बायकोचे भांडणं झाले आणि भांडणं झाल्याच्या नंतर असे भांडणं झाले, महाराजाचेच सांगतो, आमचेच समजा महाराजाचे भांडणं झाले आणि नवरा बायकोचे भांडणं झाल्याच्या नंतर शेजारी पाजारी आले आणि म्हणले काय लोकाला कीर्तन सांगता, काय लोकाला कीर्तन कथा सांगता म्हणले, घरची घरी भांडणं करता. त्यावेळेस म्हणलं अहो तुम्हाला काय माहितीये म्हणला. मी म्हणलं तुम्हाला काय माहितीये, माझ्या जीवाला माहित मी कसं जीवन जगायलो. असं म्हणल्याच्या नंतर आमच्या घरचे काय म्हणले माहितीये का, काय तुमच्या जीवाला माहितीये म्हणे, तुमच्या सोबत लग्न करण्या केल्यापासून तिळभर सुख नाही माणसाला. हे शब्द तर लय डेंजर असतो, किती भर, तिळभर सुख नाही. म्या म्हणलं वसकू नको, शेजारी पाजारी आलेली येतं, कस काय सुख नाही म्हणलं, काय तुला एवढं दुःख दिलं म्हणे, कधी माणसानं चांगलं चुंगलं खाला कराव, कधी चांगलं खाल्लं नाही, ना उठूनच खाणार माणूस. असं म्हणल्याच्या नंतर म्या म्हणला बाबा भाजी जर खरड झाली तर मी म्हणो का आळणी झाली, खरड झाली म्हणल्यावर खरडच म्हणाव. आणि मी जर म्हणलं बटाट्याची भाजी करते, तिनं आलूची करायला पाहिजे का?
हा, मी जे म्हणेन ते करावं लागेल का नाही? मी म्हणलं बटाट्याची कर, तिनं आलूची केली, मग भांडणं होते का नाही? होच म्हणायलेत लोक, काही होच म्हणायलेत. म्हणून महाराज लोकांचं बरं चाललंय. असं अवघड व्हायलंय आता. कीर्तनकारांना काही बी सांगू द्या. संजू दादा, त्या नांदेड जिल्ह्यामध्ये चार वर्ष झालं माझं फिक्स तारीख आहे, चार वर्ष झालं चाललो. दरवर्षी तेच अभंग घालून मी तेच सांगायला लागलो. फक्त ह्या वर्षी विनोद डबल आला. एक जण मला कीर्तनात म्हणला कीर्तन मस्त झालं, पण गेल्या वर्षीचा विनोद डबल सांगितला तुम्ही. म्या म्हणलं अभंग <laughs> त्याचं काय असतोय म्हणला. <laughs> म्या म्हणलं जे पाहिजे ते नाही ध्यानात धरलं आणि बाकीचं बरं ध्यानात धरलं. कारण लोकांचं अवघड आहे बघा. तिला म्हणलं ज्याला जे म्हणायचं, आता खरड झाली खरड, ज्याला चांगलं झालं तर चांगलंच म्हणेन, वाईट झालं तर वाईटच म्हणेन. म्हणे हा घरचं कसं चांगलं लागेल, सप्त्यावरचा चव नाही, म्हणून मी जेवायला बंद केलंय. मला तुम्ही लय फोन केले जेवायला या जेवायला या, म्हणलं नगा आपलं घरीच खाल्लेलं बरं. कारण लय म्हणे नाव ठेवते. असं म्हणल्याच्या नंतर मी शेजारी म्हणला जाऊ द्या भांडणं करू नका महाराज लोक येतं, तुम्हाला हे ओपत नाही भांडणं करणं. मग माझ्या बायकोला वाटलं या शेजाऱ्याला यायला सगळ्याला कळन की चूक माझीच आहे, महाराजाला कशी चूक दाखवायची, म्हणून बाया लय डेंजर असतात बोलायला. ती काय म्हणली, हे बघा पांडुरंगाची शपथ घेऊन सांगते, यायचं चुकलं असन तर उद्याच्याला हे मरतेन, आणि मग चुकलं असन तर उद्याच्याला मी विधवा होईन. तुम्हाला बऱ्याच जणाला कळालं नाही. बाया म्हणल्या बाई मरते म्हणाली ती. काय म्हणली ती, यायचं चुकलं असन तर उद्याच्याला हे मरतेन, आणि माझं चुकलं असन तर उद्याच्याला मी विधवा होईन. म्हणजे दोहीकून बी मलाच मारायली ना ती. हा, कारण लय अवघड आहे महाराज. हे होतं कशामुळं? एक जण बायकोला म्हणला आता मी मेलो तरी काय काळजी करू नको म्हणला, मेलो तरी काय काळजी करू नको, मी मेलो तरी तुला पंचवीस लाख रुपये भेटते. ती म्हणली कस काय? ते म्हणला मी आता इमा खोललाय. आणि इमा खोलला म्हणल्याच्या नंतर इम्याच कसं असतं, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. आता विमा खोलला म्हणे तुला पंचवीस लाख रुपये भेटतेत. ती म्हणली हो दरवर्षी असंच म्हणतात, एक वर्षी भेटत नाहीत. म्हणजे तिला पैसा पाहिजे होता का हे पाहिजे? कारण पैसा कधी भेटन हे मेल्याच्या नंतर. आता हे जगन तवा पैसा भेटणार नाही. मग मरणाची वाट पाहणारे अशा संसाराकडून आपण कशी अपेक्षा करायची? म्हणून महाराज म्हणतात नाही त्या संसाराकडून सुखाची अपेक्षा करू नका, कारण जगाचा मालक आपल्याला सुख देणार आहे. अनेक देव येत, कारण आता आपण भांबावून गेलेलो येत. कारण नेमकं देवाची कोण्या भक्ती करायची महाराज? कारण माणसाची भक्ती भक्त अनेक वाढलेले येत, देव दिसन तिथं माणसं पळायला लागले तर. आणि आता सध्या ज्याचं त्याचं वातावरण आहे, जसं महाराज प्रत्येक ठिकाणी कोणाकोणाचं वातावरण असतं बघा, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक देशामध्ये कधी कधी एखाद्याचं वारा असतं, वातावरण असतं. आता हे आपले भक्त एवढे वाढलेत की देवायचं सुद्धा वातावरण झाले. आता सध्या भगवान शंकराचं लय वातावरण आहे. असं वातावरण आहे महादेवाचं मंदिर कुठं बी असू द्या तिथं सप्ताह आहे. मग बाकीचे जे देव आहेत ते फक्त टुकूटुकू बघायला लागले. तर फक्त बघायला लागलेत. पण एक सांगू का, आपण देव वाटून घेतले, आपल्याला वाटतं हे देव पावतोय ते देव पावतोय, पण सगळे देव एकच आहेत बरं. आता जर तुम्हाला वाटत असन शिवमहापुराण ऐकून आपण लय हुशार झालोत आणि शिवमहापुराण ऐकून आपण लय हुशार झालो तर महादेवाच्या मागं लागलोत आणि महादेवाच्या मागं लागून आपण प्रत्येक सुखाची अपेक्षा, प्रत्येक सुख आपल्या पदरात पडल आणि बाकीच्या देवाचा जर दुरावा करताल तर महादेव पावतो आणि पावल का नाही मला माहित नाही, पण त्रिशूळ घेऊन मात्र मागं लागल्याशिवाय राहणार नाही. कारण जगाचा मालक भगवान पांडुरंग परमात्मा आणि भगवान भोलेनाथ हे काय वेगळे नाहीत. म्हणून महाराज एका देवाची भक्ती करत असताना दुसऱ्या देवाचा द्वेष मात्र आपल्याकडून झाला नाही पाहिजे, नाही तर अशी भक्ती करण्यात काही अर्थ नाही. मग महाराज देवता अनेक झालेत, पण नेमकं सुख कोणापाशी आहे? महाराजांना सांगितलं सर
माझ्या पांडुरंगा सारखा तो, माझ्या पांडुरंगा सारखा
वा का सारिका तो
हो माझा पांडुरंगा सारिखा तो, माझ्या पांडुरंगा सारिखा
माझ्या सारिका
हे सुख रूप ऐसा तुझा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा, माझ्या पांडुरंगा सारखा.
सुख रूपायचा तुझा कोणी सांगा, माझा पांडुरंगा, माझा पांडुरंगा सारी खातो, सारी खातो, सारी खातो.
माझ्या सारखा सारखा
सुखरूप ऐसा दुजा कोण सांगा. माझ्या भगवान पांडुरंग परमात्मा इतकं देव दुसरा नाही महाराज. ऐशी चंद्रभागा ऐशे भीमातीर ऐसा विटेवर देव कोठे. जगाचा मालक भगवान पांडुरंग परमात्मा, त्या देवासारखा दुसरा देव नाही बरं.
उदंड पाहिले
वा वा
उदंड केले, उदंड पाहिले उदंड केले,
क्या बात आहे.
उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड पाहिले उदंड ऐकिले,
जाळ लावा जाळ, धुपन कमी करा.
उदंड वर्णिले
वा वा
उदंड वर्णिले शास्त्र महिमे.
क्या बात है,
वर्णिले क्षेत्र उदंड वर्णिले क्षेत्रमय.
क्या बात है.
चंद्रभागा ऐसी भीमती, ऐसी चंद्रभागा, ऐसी भीमती.
ऐसे चंद्रभागा ऐसे भीमा तीर भागा ऐसे भीमा तीर.
ओ उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड वर्णिले चंद्र महिमे.
हरी बोल. वा वा वा.
हो उदंड वर्णिले चंद्र महिमे
उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे उदंड वर्णिले क्षेत्र महिमे
पाहिले.
महिमे.
महिमे.
कारण माझ्या भगवान पांडुरंग परमात्म्यासारखा दुसरा देव नाही बरं. आणि आपण या देवाला सोडून दुसऱ्या देवाच्या जर नादी लागलो तर आपल्याला सुख कसं भेटल बरं? जरी तुम्ही दुसऱ्या देवाची भक्ती केली तर त्यामध्ये पांडुरंगाचा विसर नाही झाला पाहिजे. भोलेनाथाची भक्ती आपण करतो ना, भोलेनाथाची भक्ती करत असताना महाराज म्हणतात हरिहरा भेद नाही नका करू एकमेकाचे हृदय. कारण महाराज भगवान पांडुरंग परमात्म्याचे पहिले वारकरी जर कोण असतील तर हा माझा भोलेनाथ आहे.
एका जना
शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव,
शिरोमणी महादेव आ शिरोमणी
का जनार्दनी वैष्णव
एक जनार्दनी वैष्णव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव,
वैष्णव वा वा
शिरोमणी महादेव,
एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव शिरोमणी
महादेव.
शिरोमणी महादेव,
शिरोमणी महादेव
महादेव.
आपल्याला असे रत्न लाभते. काही जणांना वाटत असेल महाराज हे रत्न गावात बोलवणं काही सोपं आहे का, हे रत्न गावात बोलवणं का सोपं आहे का? पण मला असं वाटतं आपण आता सेलूला गेलात आणि उन्हाळ्याचे दिवस येतं, लस्सी सगळीकडेच भेटती, पण एखादाच पॉइंट असा असतो की तिथं महाग जरी असली तर प्यायला बरी असती. तसं मला वाटतं गायक अनेक आहेत परिसरामध्ये, आपल्या या परिसरामध्ये म्हणा किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक गायक येतं, पण आपल्या गावाला पोषक आणि सर्वांचं मन जिंकणारे गायक पाहिजेत बघा. कारण कुठल्याच गोष्टीचा घमंड नसणारे. नाही तर आता असं चाललंय महाराज आजकाल काही काही ठिकाणी असं होतं संजय महाराज, काही काही ठिकाणी असं होतं महाराजाचे तोंड बघूनच पण काय बुंदी आहे का भजी आहेत?
बजे बजे
भजी आहेत का? विठाला
हरा विठ्ठला विठ्ठल
विठाला विठाला.
विठ्ठल
कारण आज असं होतंय की काय काय ठिकाणी प्रत्येक ठिकाणी अनुभव येतो बघा. काय काय ठिकाणी असं होतं की महाराजाचं जर ओळख असल तर मग प्रमाण, महाराजाची ओळख नसली की मग प्रमाण नाही, काहीच नाही. मग महाराजाला असं वाटतंय आपण कीर्तनाला आलो, ओ <laughs> बसा एक तर पुढं बसा ना की या, हा तस करू नका, आता उठू नका, ते साऊंड करंट मारते, आता उठू नका, नाही तुम्हाला बायकोच भेटणार नाही. विठाला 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 विठाला.
विठाला विठाला.
पण दोन्ही अंतकरणानं मोठा असणारे आमचे दोन्ही दादा. कारण कबीरदासजी महाराज म्हणतात, दुख में सुमिरन सब करे, सुख में करे ना को, सुख में सुमिरन करे तो दुख काहे को हो जाए कबीरा, दुख काहे को होय. सुखामध्ये आपण देवाची आठवण, अय अय फुकट नाही आलो तुमच्या गावाला, या आज कुठं असते का, आता उठू नका. कबीरदासजी महाराज म्हणतात सुखामध्ये आपण देवाची आठवण करत नाहीत, पण दुःख असलं की मात्र देवाची आठवण केल्याशिवाय राहत नाहीत. आता खरं सांगा, घरामध्ये सर्व व्यवस्थित चांगलं चालू असताना आपल्याला देवाची आठवण येत नाही, पण एखाद्या वेळेस घरामध्ये थोडासा काही अडचण आली की मग लगेच आपण देवाची आठवण करतो बघा. आणि देवाची आठवण अशी करतो की आपल्याला शंभर टक्के गॅरंटी आहे हे जे दुःख आलेलं आहे ना आपल्याला कशा ना कशाच्या तरी देवाच्याच याच्यामुळे आपल्याला दुःख आलेलं आहे. म्हणून माता माऊली तर जास्त महाराज देवाला दोष देतात. तुमची भक्तीही जास्त आहे पण तुम्ही देवाला दोष तुझा तेवढाच देतात बरं काय. म्हणून देव आपल्या स्वप्नात येत नाही. हे वार्ड एवढा चांगला आहे, जास्त गडबडीत पडत बी नाही आणि देवाला ताण बी देत नाही. कारण माणसाचा स्वभाव आहे बघा, माणसं जास्त देवाला भजत बी नाहीत आणि काही झालं तर डायरेक्ट लोक म्हणतात आपलं नशीब फुटकं, त्याला काय करणार कोण, डायरेक्ट माणसं बोलून मोकळे होतात. पण महिला मंडळाचं तसं नाही, देवाची भक्ती जास्त करतात पण थोडं दुःख झालं की देवालाच नाव ठेवतात. तुमच्यापासून नाही बरं, हे जनाबाईपासून साधू संतापासून आलेले आहे. कारण आपलं कसं आहे, घरामध्ये सगळं चांगलं असताना आपण कधीच म्हणणार नाहीत माय ह्या मारुतीरायाची विठोजी बिरुजीची कृपा आहे, आपण कधीच म्हणणार नाहीत. सहज म्हणतो माय आमच्याकडे पहिलं काही नव्हतं, आमच्या सासूच्या दोन पत्राचे घर होतं, पण मी आले माया पायानं लक्ष्मी आली, द्रुपद माय लक्ष्मी चट आल्या आणि आल्या आल्या अशा आल्या की सलाबच्या घरात दोन झाले आमचे, शेलूला एक आहे आणि इथं एक आहे. कोणामुळे झालं?
मयामुळं झालं, माया पायानं लक्ष्मी आली. पण असं कधीच म्हणणार नाहीत माय मी घरी आले आणि घरी आल्याच्या नंतर भगवंताची कृपा अशी झाली की देवाच्या कृपेनं आमचं सगळं चांगलं झालं, आपण असं कधीच म्हणणार नाहीत. पण कधी जर एखाद्या वेळेस हे घेतलेलं घर जर आपल्याला विकावं लागलं तर मग म्हणतो आपण, देवा अरे आतापर्यंत एवढंच चांगलं होतं, आता आमच्याकडून असं काय पाप घडलं की तुझा आशीर्वाद असा काय लागला आम्हाला की आम्हाला आमचं घर सुद्धा विकावं लागतंय. देवाला दोष देतात ना. हे झालं मोठं.